दहावीचा पेपर फुटला, कॉपी मुक्त अभियानाचे तीन तेरा. सर्व प्रकारची खबरदारी घेऊनही दहावीचा पेपर जालना, यवतमाळमध्ये फुटल्याचे उघड झाले आहे. यामुळे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीच्या परीक्षेसाठी केलेले सर्व दावे पहिल्या दिवशी फोल ठरलेले दिसत आहेत. दरम्यान या पेपर फुटीची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली आहे. या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिले आहे. जालन्यात दहावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी पेपर फुटला आहे. पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटातच प्रश्नपत्रिका बाहेर आली. त्यानंतर उत्तरपत्रिकांच्या प्रिंट काढून विद्यार्थ्यांना पुरवल्याचा प्रकार समोर आला आहे. आता या प्रकरणी बोर्ड काय निर्णय घेणार याकडे सर्व पालक वर्ग आणि विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. जालन्यानंतर यवतमाळमध्ये पेपर फुटला आहे. प्रश्नपत्रिकेचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जालन्यातील बदनापूर येथील केंद्राबाहेरील एका झेरॉक्स सेंटरवर थेट उत्तरपत्रिकांच्या झेरॉक्स मारून विद्यार्थ्यांना पुरवल्या गेल्याचा आरोप केला आहे. जालना शहरातील झेरॉक्स सेंटरमधून उत्तरपत्रिकांच्या प्रिंट्स काढून विद्यार्थ्यांना पुरवल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे पालक संतप्त झाले आहेत. जालन्यातील बदलापूर शहरातील सीएससी केंद्रावर उत्तरपत्रिकांची झेरॉक्स मिळत होती. जालना जिल्ह्यात एकशे दोन परीक्षा केंद्रांवर दहावीची परीक्षा सुरू आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.